बारामतीमध्ये आज महाविकास आघाडीची सभा पार पडतीये आणि सुप्रिया सुळेंसाठी महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांची सभा आयोजित केली गेली आहे आणि या सभेला uddhav thackeray, sharad pawar सुद्धा उपस्थित राहणार आहेत. बाळासाहेब थोरात यांचं सुद्धा यावेळी भाषण होईल. त्यामुळे बारामतीमध्ये आज महाविकास आघाडीची सभा होतीये आणि सुळेंच्या प्रचारासाठी ही सभा होता, होणार आहे. संध्याकाळी सहा वाजता आर एम डी मैदानावर या सभेचं आयोजन करण्यात आलंय. तर सुप्रिया सुळेंसाठी वारजे येथे ही सभा आज आयोजित करण्यात आलेली आहे. सुप्रिया सुळे या महाविकास आघाडीच्या बारामतीच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्याच प्रचारार्थ आज त्यांची सभा होतीये. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, किती वाजता ही सभा होतीये, कसं नियोजन करण्यात आलेलं आहे सभेचं, कोण कोण नेते मंडळी पोहोचतात?
baramati लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्यासाठी आजची ही महत्वाची सभा म्हणावी लागेल, कारण या सभेला uddhav thackeray यांची हजेरी असणार आहे. त्यासोबतच sharad pawar, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांची उपस्थिती असेल. खरं म्हणजे baramati लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाचा समजला जाणारा खडकवासला विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघात ही सभा होणार आहे. संध्याकाळी सहाच्या दरम्यान आर एम डी मैदानावर वारजे परिसरात ही सभा होईल. पाहावं लागणार आहे कशा पद्धतीनं, किती संख्येनं लोक जमतात आणि कसा प्रतिसाद मिळतो.
हम्म, हम्म. नक्कीच ज्ञानेश्वर, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर बारामतीमध्ये आज महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांची सभा होतीये. सुप्रिया सुळे या महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या उमेदवार आहेत.